बांधने के लिए उधर वो वाला
क्या तो ये छोड़ देंगे ना, ये रस्सी है ना,
क्यों टेंशन है?
अ, बघा मित्रांनो, अ, आमच्या अ, शेतामध्ये ह्या उन्हाळ्यामध्ये एक बोर मारलेला होता. त्या बोरची मोटर अ, दोनशे फूट मारलेलं होतं, तिथे फसलेली होती. तर ते भाऊ आलेले आहेत हा मोटर बाहेर काढण्यासाठी. त्यांनी ती फायनली मोटर बाहेर काढलेली आहे आणि आता ती दुसरी नवीन मोटर आणलेली आहे, ती त्याच्यात टाकत आहेत. तर अ, माझं एक निवेदन आहे, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून?
जि जिग्नेश नावजी अंधेर, संभा पाटील पाडा.
जिग्नेश नावजी अंधेर, संभा पाटीलपाडा यांनी हे मोटर एकदम छोट्याशा अवजाराने ती बाहेर काढलेली आहे. अ, देसी जुगाड ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने ते केले आहे. ती मी वस्तू तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने कोणत्या हुकमुळे ते बाहेर काढलेले आहे, जरा दाखवा. हे बघा, मी झूम करून दाखवतो. अ, एवढी महागडी मोटर फक्त ह्या एका हुकच्या साह्याने अ, बाहेर काढलेले आहे. तर अ, कौतुकास्पद त्यांनी काम केलेलं आहे. अ, आणि हे जी मोटर आहे ती फसलेली मोटर त्यांनी लगेच तासाभराच्या आत काढलेलं आहे.
दाखवा ती उभी करून दाखवा.
ते त्यांच्या भाऊच्या पाठीमागे आहे. ही जी मोटर आहे ही फसलेली होती आणि पूर्णपणे त्याला माती लागलेली आहे आणि ही मोटर आत्ता बाहेर काढून आता नवीन मोटर हे टाकत आहेत.
ती माती पण लागलेली आहे.
तर अ, त्यांची जी टीम आहे ते आणि आमच्या भाऊ सर्वजण मिळून त्यांनी काढलेले आहे मोटर. तर आता ते दुसरी मोटर आतमध्ये टाकत आहेत. Thank you. आता लगेचच अ, हे भात कापणी झाल्यानंतर अ, मिरचीची लागवड करणार, म्हणून त्यासाठी ही मोटर काढणे फार गरजेचं होतं. आणि लगेचच त्या गोष्टीची अ, जाणीव झाल्यानंतर लगेच ते आले आमचं काम करून देण्यासाठी. आता फायनली ती मोटर टाकतील आणि ती मोटर चालू कंडिशनमध्ये आहे. ती काढलेली मोटर ती पण चालूच आहे, पण त्यांचा निर्णय आहे की नवीन टाकायचे आहे, म्हणून ते नवीन अ, मोटर टाकत आहेत आता.
नवीन टाक.
तर मित्रांनो, तुमच्याकडे जर हे बोरिंगमध्ये मोटर फसलेली असेल तर तुम्ही अ, संपर्क करू शकतात आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही अ, विचारा, म्हणजे तुम्हाला मी त्यांचा संपर्क वगैरे मी तुम्हाला देईन, जेणेकरून त्यांचा रोजगार चालेल आणि आपल्या लोकांचं काम होईल. आणि विशेष करून हे पूर्ण तलासरी तालुक्यामध्ये, डहाणू तालुक्यामध्ये, गुजरात महाराष्ट्र बॉर्डर डी एनमध्ये म्हणजे दादरा नगर हवेली अ, ह्या एरियामध्ये हे तुम्हाला अवेलेबल करून अ, भेटेल आणि तुमचं काम अ, व्यवस्थितपणे अ, होऊन जाईल. एकदम अ, देसी जुगाडमध्ये त्यांनी हे केलेलं आहे. कमी खर्चामध्ये महागडी मोटर त्यांनी अ, बाहेर काढलेले आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघावा आणि अ, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद द्यावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून व्ह्युअर वाढवावेत आणि आपल्या लोकांची कामं व्हावी म्हणून ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. Thank you.